मी आमदार किशोर नर्मदाबाई धनसिंग पाटील उर्फ किशोर आप्पा ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी नेहमीप्रमाणे आजही खरं बोलेल. काल माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ यांची सभा झाली, मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी सुरुवातच अशी केली की मी आज खरं बोलेल. याचा अर्थ असा आहे की दिलीप भाऊ नेहमी खोटं बोलत होते का, हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी सुरुवात करतानाच अशी केली की मी नेहमीप्रमाणे आजही खरं बोलेल. माझा प्रश्न दिलीप भाऊंना हा आहे की तुम्ही जे काही त्या ठिकाणी 1957 पासून माजी आमदारांची यादी वाचून दाखवली, त्या यादीमध्ये स्वातंत्र्य काळापासून कोणीच काही केलं नाही का? मग हे सगळं आमदारांनीच केलं का? मग हे पाणी कोणी अडवलं? माझा दिलीप भाऊंना सवाल आहे की आम्ही जे काम माननीय के.एम. बापू पाटील साहेबांनी केलं त्यांच्याबद्दल गौरवोद्गार हा नेहमीच करतो आणि भविष्यातही करणार आहोत. त्यांची आठवण म्हणून बहुळा नदीला बापूसाहेबांच्या नावाने कृष्णा सागर म्हणून आपण त्या ठिकाणी नाव दिलं. त्या कृष्णा सागरच्या बोर्डाचं अनावरण करताना त्यांच्या धर्मपत्नी त्या काकूंना आणून त्यांच्या हस्ते त्या बोर्डाचं अनावरण केलं. त्याच्यामुळे ज्यांनी केलं त्याबद्दल आम्ही विसरूच शकत नाही. पण दिलीप भाऊ, आपल्याला माहिती असेल की आप्पासाहेबांनी त्याच बहुळा धरणाला होऊ नये म्हणून तिथे आंदोलन केलंय. त्या आंदोलनाचे साक्षीदार तुम्ही सुद्धा आहात. त्याच्यामुळे तुम्ही तरी विकासाच्या गप्पा मारू नये, तुम्ही तरी टक्केवारीची भाषा करू नये. जर विकासावर आणि टक्केवारीवर दिलीप भाऊ मी जर का तुमच्यावर बोलायला लागलो तर मला खूप वेळ लागेल. त्याच्यामुळे मी आज जास्त वेळ घेणार नाही. नक्कीच तुम्ही जो काही विषय घेतला त्या प्रत्येक विषयाला उत्तर देण्याचं काम येणारी जी कोणती सभा असेल त्या सभेमध्ये तुमच्या जर ठरवलं तर अंगावर एक कपडा सुद्धा ठेवणार नाही, एवढा मोठा इतिहास तुमचा आहे. तुम्ही जे कृत्य केलं ते कृत्य लोकांची सहानुभूती मिळवण्याकरता 2011चा विषय 2024 मध्ये तुम्ही सांगितला की मला फसवलं गेलं. तुम्ही अल्पवयीन आहात, तुमच्या रेस्ट हाऊसला कोणतरी मी गाडी आणून तिथं मुलगी पाठवली.
मला आता ह्या विषयावर दिलीप भाऊ, तुम्ही आता ह्या पाचोरा भडगाव मतदारसंघातले सगळ्यात सिनियर नेते आहात, त्याच्यामुळे तुमचा अनादर करणं मला अजिबात शोभत नाही किंवा माझ्या संस्कृतीमध्ये ते नाही आहे. तुर्तास मला जास्त बोलायला लावू नका. ज्या ज्या काही गोष्टी आहेत, तुमचं दुकान बंद झालं होतं, या किशोर आप्पांनी तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळत मुख्य प्रशासक म्हणून नेमलं. तो जरी कार्यकाळ काढला ना तर तुम्ही खुर्चीवरच बसू शकणार नाही. त्याच्यामुळे माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आपण राजकारणात आहात, माझ्यापेक्षा अनेक सिनियर आहात, तुम्ही या, आपण राजकीय लढाई लढू. मी स्पोर्टमन आहे, स्पोर्टमनशिपने लढू. फक्त जी शपथ घेतलेली आहे की मी आज खरं बोलेल, तर परमेश्वर तुम्हाला साक्षीने पाहतोय की तुम्ही ईश्वराची शपथ घेऊन सुद्धा पूर्ण सभा खोटं बोलले. माझ्या लाडक्या बहिणीला मी साडी वाटतोय. खरं म्हणजे बहिणीला दिलेल्या दानाची किंमत नसते. तिची काय किंमत आहे, 95 आहे का 100 आहे, हे येणाऱ्या मतदानाला माझी लाडकी बहीण तुम्हाला दाखवून देईल. प्रत्येक लाडकी बहीण शपथ घेते आहे की मी मतदानाला जाताना हीच साडी घालेल आणि किशोरआप्पाला मतदान करेल. त्याच्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू सरकायला लागली.